नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका प्रसिद्ध अभंगाची जरा वेगळ्या पद्धतीने उकल करूया. अभंग क्रमांक 114.
नमस्कार.
हो, नक्कीच महत्वाचा अभंग आहे हा.
आणि यासाठी आपल्याकडे आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांचं विश्लेषण. तर आपला उद्देश आहे की तुकाराम महाराजांच्या नजरेतून खरी तीर्थयात्रा आणि संत संगतीचं नेमकं मर्म काय आहे हे समजून घेणं.
बरोबर.
सुरुवातच बघा किती किती थेट आहे. तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनीन. हे पहिल्यांदा ऐकल्यावर थोडं धक्कादायक वाटू शकतं, नाही का?
अगदी अगदी. म्हणजे विधान साधं वाटलं तरी खूप क्रांतिकारी आहे बरं का. त्याचा अर्थ एकदम स्पष्ट आहे. तीर्थक्षेत्री जाऊन नुसत्या दगडधोंड्यांमध्ये किंवा पाण्यात देव शोधण्यापेक्षा खरा जिवंत देव जो आहे तो सज्जन व्यक्तींमध्ये म्हणजे संतांमध्ये प्रत्यक्ष अनुभवायला मिळतो.
अच्छा, म्हणजे रोकडा म्हणजे एकदम प्रत्यक्ष. हो, रोकडा म्हणजे नगदी, प्रत्यक्ष. बाह्य कर्मकांड किंवा केवळ स्थळांना महत्त्व देणं यापेक्षा संतांचा सहवास कितीतरी पटीने महत्वाचा आहे. जणू संत हे चालते बोलते देवच आहेत असं महाराज सांगू पाहतायत.
त्या काळात जिथे कर्मकांडाला खूप महत्व होतं तिथे हा विचार मांडणं.
हो, म्हणजे हा त्यावेळेच्या समाजाला दिलेला एक मोठा मोठा विचार होता.
पण मग एक प्रश्न येतो मनात की तीर्थयात्रा, व्रतवैकल्य यातूनही तर भक्ती वाढते असं अनेकांना वाटतं. मग जर देव सज्जनातच आहे तर या सगळ्या बाह्य गोष्टींचं महत्व काहीच नाही का?
नाही नाही, तसं नाही. मुद्दा तीर्थयात्रा निरर्थक ठरवण्याचा नाहीये असं मला वाटतं. पण पण तिचं फळ कशावर अवलंबून आहे?
बरं.
तर तुमच्या भावावर, तुमच्या श्रद्धेवर. संत संगतीचं महत्त्व जास्त का? कारण त्याने फक्त बाह्य दिखावा नाही साधत.
अच्छा.
म्हणजे आतून बदल घडतो. म्हणजे मन, बुद्धी, आपलं चित्त शुद्ध होतं. जे फळ मोठमोठे यज्ञयाग किंवा नुसत्या शारीरिक कष्टाने केलेले तीर्थयात्रेनं मिळेलच असं नाही, ते संत संगतीने सहज मिळतं असं तुकाराम महाराज म्हणतात.
म्हणजे मिळाली या संतसंग, समर्पिता भले अंग, याचा अर्थ हाच की.
अगदी. अंग समर्पित करणं म्हणजे फक्त शरीर नाही, तर आपलं मन, आपली बुद्धी, आपला अहंकार सगळं काही त्या सत्संगात, त्या विचारात विलीन करणं. आणि मग काय होतं?
काय होतं?
तर आपले दोष दिसू लागतात. आपला अहंकार कुठे आहे हे कळायला लागतं. खरी शांतता मिळते.
आंतरिक शुद्धी म्हणजे ही.
बरोबर. ईश्वराकडे जाण्याचा मार्ग सोपा होतो असं ते म्हणतात.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे खरी शक्ती जी आहे ती बाह्यक्रियेत नाहीये, तर त्यामागच्या भावनेत आहे. हेच तीर्थी भाव फळे येथे अनाड ते वळे यातून स्पष्ट होतं का?
हां, भाव नक्की काय आहे?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. खरा जोर भावावर आहे. तीर्थक्षेत्री गेलात, स्नान केलं, पण मनात जर खरी श्रद्धा नसेल, प्रामाणिक तळमळ नसेल तर मग
तर ती फक्त एक शारीरिक क्रिया झाली. ते अज्ञान आहे. अनाड म्हणजे अज्ञानी. ज्यांना हे मर्म कळत नाही ते बाह्य गोष्टींनाच धरून बसतात.
खरी तीर्थयात्रा तेव्हाच फळते जेव्हा अंतःकरणात तो खरा भाव असतो.
आणि हा भाव म्हणजे?
प्रेम, करुणा.
हो.
प्रेम, करुणा, निष्ठा, एक समर्पित वृत्ती. खरं तीर्थ आपल्या आतच आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि जेव्हा हा भाव जागृत होतो, चांगली संगत लाभते, तेव्हा त्याचा परिणाम काय होतो? अभंगाच्या शेवटी महाराज म्हणतात, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप.
याचा अर्थ खूप खोल आहे बरं का. जेव्हा हे खरं ज्ञान मिळतं, म्हणजे खरा भाव अंतःकरणात स्थिर होतो आणि मुख्य म्हणजे संतांची कृपा होते, तेव्हा माणसाची सगळी पापं, म्हणजे फक्त वाईट कर्म नाही, तर चुकीच्या वृत्ती, विचार आणि त्यातून निर्माण होणारा त्रिविध ताप, म्हणजे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक दुःख, क्लेश, चिंता.
अच्छा, हे सगळं.
हो, हे सगळं आपोआप नाहीसं होतं. गेले गेल्या कळे ताप, म्हणजे दुःख गेलं की कळतं, अरे ते गेलं. पण हे कशामुळे होतं? बाहेरच्या क्रियेने नाही, तर आतून झालेल्या बदलामुळे.
आणि संत संगती ही त्याची किल्ली आहे.
अगदी, ती त्या आंतरिक परिवर्तनाची गुरुकिल्ली आहे.
म्हणजे एका अर्थाने तुकाराम महाराज इथे मोठ्या ढोंगीपणावरच बोट ठेवत आहेत असं म्हणता येईल.
निश्चितच. महाराज इथे बाह्य अवडंबर, देखावा याला स्पष्ट विरोध करतात. खरी पवित्रता, खरं देवत्व हे कर्मकांडात किंवा फक्त तीर्थ फिरण्यात नाहीये.
तर ते कुठे आहे?
ते आहे निर्मळ अंतःकरणात आणि संतांच्या मार्गदर्शनात. संतसंगतीने काय होतं? अहंकार गळतो, वृत्ती बदलते, खरी शांती अनुभवायला मिळते. हीच खरी तीर्थयात्रा आहे, जी आतून सुरू होते आणि आतच पूर्णत्वाला जाते.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होते की संत तुकाराम महाराजांनुसार खरं तीर्थ हे बाहेर कुठेतरी दगडधोंड्यात किंवा पाण्यात नाही, तर ते आपल्या आत आणि सज्जनांच्या सहवासात आहे.
बरोबर. आणि विद्यानंद जसं सांगतात तसं हे केवळ ऐकून, वाचून सोडून देण्यासारखं नाही. हा विचार जगण्याचा प्रयत्न करायला हवा. कारण संत संगतीतून मिळणारी जी दृष्टी आहे तीच आपल्या जीवनाची खरी दिशा दाखवू शकते.
जाता जाता एक विचार मनात येतोय. आजच्या जगात आपण बघतो की बाह्य गोष्टींना किती महत्त्व दिलं जातं, यश, पदव्या, भौतिक गोष्टी. अशा काळात जर आपण आपल्या आंतरिक गुणांवर, आपल्या आतल्या विकासावर आणि खऱ्या ज्ञानी माणसांच्या मार्गदर्शनावर अधिक लक्ष केंद्रित केलं, तर आपल्या आयुष्याच्या यात्रेत कोणता खरा बदल घडून येईल यावर विचार करायला हरकत नाही.